पेण तालुक्यातील दादर खाडी येथे रासायनिक युक्त दूषित पाण्यामुळे अनेक विविध प्रकारचे मासे मोठ्या प्रमाणात मृत्युमुखी पडत आहेत. गेले दोन ते तीन दिवस मोठ्या प्रमाणात मृत मासे आढळून आले आहेत. पर्यायाने पेण खारपाडा ते उरण गोवठणेपर्यंत याचा दुष्परिणाम मासेमारी करणाऱ्या छोट्या मोठ्या व्यावसायिकांना बसला आहे. सदर घटनेची गंभीर दखल घेऊन कोकण किनारा मच्छीमार संघटनेच्या वतीने नुकसान भरपाई व संबंधित रसायनी पातळगंगा येथील रासायनिक कंपनीवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. रायगड जिल्हाधिकारी किसन जावळे यांना यावेळी निवेदन देण्यात आले. कोकण किनारा मच्छीमार संघटनेचे अध्यक्ष संदीप पाटील, सेक्रेटरी दिलीप पाटील, उपाध्यक्ष जयवंत तांडेल, कमिटी सदस्य विनोद पाटील, प्रदीप पाटील, हिरामण पाटील आदी पदाधिकारी सदस्य उपस्थित होते.
कर जवळ. दुसऱ्या एक वाला ते तो एक तो चिमणा आहे ना, ते करायला पाहिजे.
रेंट राहिले.
नाही नाही, ते ते शिंगाले.
ही
अशी एकच भेटली शिंगाले आहे ते.
कुठे नाही.
शिंगाले. केन.
ते बांधत ना बांधून
हा, आता कुत्रे खाल्ल्यात आंबे.
हा हा.
जवळ जवळ लागले ना दरण, ते सगळी मच्छी कुत्रे खाल्ली. दुसऱ्या वाला ते तो एक तो चिमणा आहे ना, ते करायला पाहिजे. नाही नाही, शिंगाले.
आणि इकडे असं म्हणलं, इकडे वरती लागलं.
हम्म.
नाही नाही, तुम्हाला कुठे गेलं असं म्हणजे काय
ही अशी एकच भेटली शिंगाले.
घेऊ ना.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी विठ्ठल ममतावादे, उरण.
दिसते काय?
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.